येथील औंढे येथील पुलाचे काम चालू असल्यामुळं सुमारे अर्धा किलोमीटर वळसा घालून येथील येथील नागरिकांना, ग्रामस्थांना, वाहनचालकांना जा ये करावे लागते. आणि येथे नवीन पुलाचं काम चालू आहे, पण ते अत्यंत संथगतीने चालू आहे. येथे गर्डर बनवण्याचं काम इथं चालू आहे. इथं तीन सहा नऊ नऊ दहा गर्डर बनवण्यात आलेले आहेत. आणि पाच सहा पिलर उभे करण्यात आलेले आहेत, तरी पण अद्याप ह्या पुलाच्या कामाला गती मिळालेली नाही आहे. सी लिंकचं काम साधारणतः भुयारी मार्ग लोणावळा कुसगाव ते खालापूर असा भुयारी मार्गाचं कामही अखेरच्या टप्प्यात असून त्या कामालाही गती आलेली आहे. आणि येथील पुलाच्या प्रतीक्षेमध्ये येथील वाहनचालक, ग्रामस्थ, पौड पौडकडे जाणारे, औंढे औंढोली, पवनानगर पवनानगरकडे जाणारे सुमारे हजारो लोक ह्या पुलाची आतुरतेने वाट पाहत आहे. याकडे शासन तातडीने लक्ष देईल का, असा प्रश्न येथील नागरिकांनी. येथे कामगार काम करत आहे. जे सी बी, क्रेन सर्व काही व्यवस्था येथे असून येथे लोक ह्या पुलाची प्रतीक्षा करत आहे. आणि थोड्याच वेळ दिवसामध्ये किंवा क ह्याला काही काळ लागू लागू शकतो, पण लवकरात लवकर या ब्रिजचं काम पूर्ण व्हावं अशी येथील औंढे औंढोली ग्रामस्थांची मागणी आहे. maval sahyadriसाठी मच्छिंद्र मांडेकर, औंढे ब्रिज.